नमस्कार. माय ड्रीम्स तंत्र शिक्षण व बहुउद्देशीय विकास संस्था मायडोंगरीद्वारा संचालित Dnyandeep Prashaskiya mahavidyalaya chaugan, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. निसर्गरम्य एकांत अशा वातावरणामध्ये असलेली सर्व सुविधायुक्त शालेय भव्य इमारत व क्रीडांगण, तसेच निसर्गरम्य स्वच्छ सुंदर शालेय परिसर, गुणवत्तापूर्ण दर्जेदार शिक्षण, त्याचबरोबर उत्तम संस्कार, नित्यमूल्यांची शिकवण देणारी संगणक प्रोजेक्टरच्या साहाय्याने अध्ययन व अध्यापन, तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध क्रीडा स्पर्धा, भाषण स्पर्धा, विविध सण उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरी करणारी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भव्य अशा राष्ट्रीय सेवा योजना स्नेहसंमेलन आयोजन करणारी आपल्या परिसरातील शिक्षण संस्था.
यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम,
अधिकारी बनणे झाले सोपे. ते कसे तर BA प्रशासकीय सेवेमुळे. आम्ही घडवणार विद्यार्थी जो देश घडवेल. रेग्युलर 3 वर्षे पदवी अभ्यासक्रम, तसेच पदवी अभ्यासक्रमासोबतच स्पर्धा परीक्षांचा अभ्यास, 100% शिष्यवृत्तीची सुविधा उपलब्ध, डिजिटल शिक्षणाची सोय उपलब्ध, तज्ज्ञ व अनुभवी व उच्च विद्याभूषित अध्यापक वर्ग, मुलामुलींकरिता वसतिगृह सुविधा उपलब्ध. प्रवेशित विद्यार्थ्यांना नोकरीविषयक सर्व ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म अगदी मोफत भरून दिले जातात. तसेच समृद्ध व सुसज्ज संगणीकृत ग्रंथालय, डिजिटल व फिजिकल लायब्ररी, ज्यामध्ये संपूर्ण स्पर्धा परीक्षा व थोर महापुरुषांचे पुस्तके उपलब्ध. तसेच प्रत्येक महिन्याच्या अखेरीस MPSC, UPSC, ZBPS, SSC, GDS आणि ZPS अशा संपूर्ण स्पर्धा परीक्षांच्या प्रॅक्टिस टेस्ट म्हणजे सराव परीक्षा घेतल्या जातात. मग कसला विचार करताय? आपल्या मुलांचे भविष्य आपल्याच हातात आहे. चला तर मग आपल्या मुलांच्या विकासासाठी आजच भेट द्या.